तर manojjarangepatil यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. थोड्याच वेळात manojjarange माध्यमांशी बोलणार आहेत. मराठा आरक्षणाच्या सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी जरांगे आग्रही आहेत, आक्रमक आहेत. मराठ्यांचं वाटोळं कराल तर विधानसभेला भोगाल असं म्हणत थेट जरांगेंनी फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. सचिन, काल manojjarange यांची तपासणी झाली, त्यांचा बीपी संदर्भात काही प्रॉब्लेम असल्याचं डॉक्टरांनी म्हटलं. सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, आता जरांगेंची भूमिका काय आहे?
रिद्धी, आपण जर पाहिलं की काल जेव्हा वैद्यकीय पथक आलं होतं, त्यांनी तपासणी केली, त्यावेळेस असं समजलं की त्यांची जी बीपी आहे काही प्रमाणात लो झाली होती. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला होता किमान पाणी तरी प्यावं आणि औषधोपचार तरी घ्यावं. त्याचबरोबर त्यांना विकनेस जाणवत होतं, बऱ्या प्रमाणात त्यांना विकनेस होतं. त्यानंतर त्यांनी उपचाराला नकार दिला पथकाला आणि त्यानंतर कुठेतरी एक चिंतेचं वातावरण देखील गावकऱ्यांमध्ये पाहायला मिळालं, कारण की गावकऱ्यांनी अगोदरच त्यांना विनंती केली होती, आग्रह केला होता की तुम्ही उपोषण करा, की मात्र तुम्ही आमरण उपोषण नका करू. त्यामुळं आता जी भीती होती या गावकऱ्यांना ती आता समोर येत आहे. त्यांचा लो बीपी असेल किंवा अशक्तपणा असेल, त्यामुळे गावकऱ्यांचा आता रेटा वाढतोय की त्यांनी आता किमान उपोषण करावं, मात्र पाणी अन्न ग्रहण करावं आणि मग उपोषण करावं अशी मागणी होत आहे. कुठेतरी आपण पाहिलं की गेल्या अनेक आंदोलनांमध्ये त्यांची प्रकृती खूप अत्यंत खालावली होती, काही वेळेस नाकातून रक्त देखील आलं होतं, अशीच काहीतरी संभावना पुन्हा आहे.
निश्चित.
त्यामुळे आता मागणी वाढते की त्यांनी आता किमान पाणी तरी प्यावं.
जी निश्चित सचिन, आणि पुढचे अपडेट्स दिवसभरात तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.